DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहराच्या विकासामध्ये योगदान देणाऱ्या शहरातील भूमिपुत्रांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम राज्यातील महायुती सरकारनं केलं आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अधिवेशनामध्ये प्राधिकरण बाधितांना 12.5% परतावा देण्याची घोषणा केली. त्यानंतर महायुतीच्या स्थानिक नेत्यांनी मिठाई वाटली, पण अद्याप हा प्रश्न सुटलेला नाहीये, अशी घणाघाती टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ लोकसभा संघटक आणि माजी महापौर संजोग वाघेरे यांनी केली आहे. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाने 1972 ते 1983 या कालावधीत संपादित केलेल्या शेतकऱ्यांना 6.2% परतावा आणि 2 चटई क्षेत्र निर्देशांक देण्याचा प्रश्न सोडवण्याबाबत राज्य सरकारने हिवाळी अधिवेशन 2022 मध्ये घोषणा केली होती. त्याबाबतचा प्रस्ताव राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. मात्र या प्रस्तावाला अद्याप मंजुरी मिळालेली नाही. या संदर्भात बोलताना संजोग वाघेरे म्हणाले की राज्यात आणि केंद्रात महायुतीची निर्विवाद सत्ता आहे. राज्याचे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री धडाकेबाज निर्णय घेण्यात तरबेज आहेत. असे असतानाही पिंपरी चिंचवडमधील भूमिपुत्रांशी संबंधित गेल्या 40 वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न सोडवण्यात महायुती सरकार अपयशी ठरले आहे. त्यामुळे भूमिपुत्रांमध्ये नाराजीचा सूर आहे. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या विकासासाठी प्राधिकरणाने सन 1972 पासून सन 1983 पर्यंत शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केलेल्या आहेत. 1984 नंतर दुसरा टप्पा संपादित झाला आहे. 1984 नंतरच्या बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळाला, पण 1972 ते 1983 दरम्यान जमिनी संपादित झालेल्या 106 बाधित शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला मिळालेला नाही. आजच्या घडीला चौथी पिढी परताव्यासाठी संघर्ष करीत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनांचे गाजर दाखवणारे स्थानिक नेते भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यास अपयशी ठरले आहेत, असा घणाघातही संजोग वाघेरे यांनी केला आहे. पुढे प्रतिक्रिया देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ लोकसभा संघटक आणि माजी महापौर संजोग वाघेरे यांनी सांगितले की प्राधिकरण बाधितांना परतावा मिळणार अशी घोषणा महायुती सरकारच्या उदासीनतेमुळे केवळ घोषणाच राहिली आहे. अपयश झाकण्यासाठी विद्यमान खासदार भूमिपुत्रांना आशा दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. गेल्या 10 वर्षात राज्यात आणि केंद्रातील सत्तेत असताना हा प्रश्न का सुटला नाही, असा भूमिपुत्रांचा सवाल आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा भूमिपुत्रांना आश्वासने दिली जात आहेत. प्राधिकरण बाधित शेतकऱ्यांच्या चौथ्या पिढीलाही न्यायासाठी संघर्ष करावा लागत आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये ताळमेळ नाही, त्यामुळे हा प्रश्न लांबणीवर पडलाय. शहरातील भूमिपुत्र राजकीय परिस्थितीचे शिकार ठरले आहेत, ही बाब दुर्दैवी आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.